राहाता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहाता. मोबाईल क्रमांक 7709982110. दिवाळीचा उत्साह सर्वत्र दिसत असताना विखे कुटुंबाच्या सुनबाई आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पत्नी सौ धनश्रीताई विखे पाटील यांनी आज एक वेगळा आदर्श घालून दिला. मोठे राजकीय किंवा प्रतिष्ठित लोक खाजगी दुकाने किंवा मॉल्समधून आपली खरेदी करतात, मात्र या प्रथेला फटा देत धनश्रीताईंनी थेट राहाता शहरातील मुख्य बाजारपेठेत जाऊन सामान्य नागरिकांसोबत दिवाळीसाठी आवश्यक साहित्य खरेदी केलं. त्यांच्या या कृतीनं त्यांचा साधेपणा आणि जमिनीशी जोडलेला असणं पुन्हा एकदा अधोरेखित झाला. सौ धनश्रीताई विखे पाटील यांनी दिवाळीच्या सजावटीसाठी लागणारे आकाशकंदील आणि पणत्यांची खरेदी केली. विशेष म्हणजे त्यांनी खरेदी करताना विक्रेत्यांशी थेट संवाद साधला. त्यांच्या वस्तूंच्या किमती, त्यांचा व्यवसाय कसा चालतो अशा अनेक गोष्टींची विचारपूस केली. कोणत्याही प्रकारचा राजकीय वलयाचा वापर न करता त्या अगदी सामान्य कुटुंबातील गृहिणीप्रमाणे बाजारपेठेत वावरल्या. बाजारपेठेतील गर्दीत सामान्य नागरिकांसोबत त्यांनी केलेली ही खरेदी त्यांच्यातील सामाजिक बांधिलकीची आणि साधेपणाची प्रचिती देणारी ठरली. राजकीय कुटुंबातील व्यक्तींनी थेट गर्दीच्या बाजारपेठेत येऊन स्थानिक आणि लहान विक्रेत्यांकडून खरेदी करणं हे सध्याच्या काळात दुर्मिळ झालंय. धनश्रीताईंच्या कृतीतून विखे कुटुंबाचा साधेपणा दिसून आला. त्यांनी केवळ खरेदी केली नाही, तर स्थानिक विक्रेत्यांशी साधलेला संवाद त्यांच्या सहानुभूतीचं दर्शन घडवतो. सौ धनश्रीताई विखे पाटील यांनी सामान्य नागरिकांप्रमाणे बाजारपेठेत येऊन केलेली दिवाळी खरेदी त्यांच्या सामाजिक कार्यासोबतच त्यांच्या विनम्र आणि साधेपणाच्या स्वभावाला उजाळा देणारी ठरली आहे. राहाता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, Paithani, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.